सर्व अवयवांचे आपण Exercise करणार आहोत. Exercise करताना फक्त एक लक्षात ठेवा, हळूहळू स्ट्रेचिंग करायची आहे. आपले जेवढं शरीर लवचिक असेल, जेवढं आपल्याला वाकता येईल तेवढंच वाकण्याचा प्रयत्न करा. जास्त शरीराला ताण देऊ नका. लवचिकता तुमची हळूहळू वाढेल, लगेच वाढणार नाही. चला तर मग आज आपण आपल्या YouTube चॅनलवर इव्हिनिंग स्ट्रेच योगासाठी सुरुवात करूया. सुरुवातीला दोन्ही पाय योग्य अंतर घ्या. आपले दोन्ही हात कमरेवर ठेवा आणि आपण नेक Exercise पाहणार आहोत. आपली मान आपल्या उजवीकडे हळूहळू वळवा. थोडं थांबा त्या स्थितीत. खांद्याच्या सरळ रेषेत आपली हनवटी येईल अशा पद्धतीने मान वळवा. मानेला रिलॅक्स ठेवा, दाब नका देऊ मानेवर. आणि पुन्हा मान हळूहळू सरळ आणा. पुन्हा हीच क्रिया आपल्याला डाव्या बाजूने करायची आहे. आपली मान डाव्या बाजूला वळवा. जेवढी आपल्याला वळवता येईल तेवढा वळवण्याचा प्रयत्न करा. जास्त ताण देऊ नका. थोडं त्या स्थितीत थांबा. पुन्हा पूर्वस्थितीत या. डावीकडे आणि उजवीकडे मान फिरवणे. डोक्याचा पूर्ण भार आपल्या मानेवर पडतो आणि नेहमीच मोबाईल पाहून, त्याच्यानंतर लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल, आपली मान नेहमी अशी वाकलेलीच असते. त्यामुळे त्या मानेच्या स्नायूंना ताकद देण्यासाठी आपण मानेचा व्यायाम करणार आहोत. मान अशी गोल गोल फिरू नका. समोर घेतल्यानंतर हळूवार जाऊ द्या. आपल्याला आपल्या अवयवांना ताकद द्यायची, स्नायूंना, त्यांना इजा पोचवायची नाही. त्यामुळे प्रत्येक Exercise करताना हळूवार आणि आपल्या शरीराला जेवढं सहन होईल तेवढ्याच पद्धतीने. आता आपली मान आपल्या उजव्या आणि डाव्या खांद्यावर आपल्याला वाकवायची आहे. सर्वप्रथम आपण उजव्या खांद्यावर मान वाकवू.
मित्रांनो, मानेचा व्यायाम आपण शक्यतो करत नाहीत, पण आपण बसल्या बसल्या झोपेतून उठल्यावर कुठेही प्रवासाला जाताना आपण मागे बसलेला असेल तर आपण आपल्या मानेची Exercise करत असतो. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मानेचा व्यायाम आपण बघतो आहोत. शरीरातील एक सर्वात महत्त्वाचा अवयव जो आपले डोके आणि आपलं धड यांना जोडत असतो, त्याचे स्नायू आपल्याला मजबूत करायचे आहेत. मानेमध्ये जर गॅप पडला तर आपल्याला चक्कर येणे, आपल्या नेहमी डोकं दुखणे अशा आपल्याला आजार येत असतो. तर त्याच्यापासून मुक्ती मिळण्यासाठी मानेची Exercise आपण करायची असते. छानपैकी मान आपल्या डाव्या खांद्यावर, कान आपला जेवढा खांद्याजवळ जाण्याचा प्रयत्न करा तेवढा, फक्त खांदा वर करू नका मित्रांनो. श्वास घेत पुन्हा जागेवर, पुन्हा श्वास सोडत आपली मान आपल्या उजव्या खांद्यावर घेऊन जा. तर मान पुढे आणि मागे अशा पद्धतीने नेऊ नका. जागेवर मान सेंटरला ठेवून डावीकडे आणि उजवीकडे आपल्या खांद्यावर आपली मान वाकवायची आहे. ही क्रिया तुम्ही रोज सकाळी आणि सायंकाळी, मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये काम करत असाल तर ज्यावेळेस तुम्हाला कंटाळा येतो त्यावेळेस तुम्ही मानेची Exercise करू शकता. मानेची Exercise केल्यानंतर मान रिलॅक्स होते आणि तुम्हालाही तुमचा थकवा दूर होतो. आता पुढची Exercise करायची आपल्याला, आपली मान खाली आणि वरती. श्वास सोडत आपली मान खाली न्या, श्वास घेत वर पहा, थोडा थांबा या स्थितीत, श्वास सोडत मान खाली. मान अशा पद्धतीने खाली आणू नका, मी सांगते बघा, मान फक्त अशा पद्धतीने खाली आणा, वर न्या, जेवढं वर पाहता येईल थोडा वेळ थांबा आणि पुन्हा मान हळूहळू खाली आणा. मित्रांनो, तुम्हाला सांगितलं आपल्या शरीराचा एक महत्वाचा भाग मान. मानेची Exercise केल्यानंतर सर्वायकल स्पॉन्डिलिसिस असेल, त्याच्याने आपण आता ही जी Exercise करतोय याच्यामुळे थायरॉइड सुद्धा आपला चांगला होत असतो. थायरॉइडसाठी सर्वात उत्तम मानेचे व्यायाम मानले जातात. आता आपल्याला मान आपल्या उजवीकडून डावीकडे गोल गोल फिरवायचे क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये. सुरुवातीला मान श्वास सोडत खाली न्या आणि आता श्वास घेत हळूहळू मान आपल्या उजव्या खांद्यावर, त्याच्यानंतर पाठीमागे वरती पहा, हळूवार गोल फिरवा मित्रांनो, नंतर डाव्या खांद्यावर आणि पुन्हा श्वास सोडत पुढे. आता श्वास घेत हळूहळू वरती पहा, गोल हळूवार क्लॉकवाईज डिरेक्शन मध्ये.
मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ जर आवडत असेल त्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा आपण बघूया. बघा, मान सरळ घ्या, श्वास सोडत मान हळूहळू खाली न्या. नंतर एक दीर्घ श्वास घेत मान हळूवार गोल क्लॉकवाईज डिरेक्शन मध्ये, ज्यावेळेस मान सेंटरला वरती पाहाल त्यावेळेस श्वास सोडत पुन्हा हळूहळू पुढे या. आता एक दीर्घ श्वास घ्या. श्वासांच्या साहाय्याने आपण Exercise करणार आहोत. प्रत्येक क्रिया तुम्हाला 10-10 वेळा करायची आहे. ऑफिसमध्ये जे काम करतात, ड्रायव्हर असतील, ऑफिसमध्ये काम करणारे सर्व मंडळी, यांना सर्वांनाच बऱ्याच वेळेस मानेचा प्रॉब्लेम येतो. सर्वायकल स्पॉन्डिलिसिस, मानेत गॅप येणे, कायम चक्कर येणे. तर त्यासाठी आपण बसल्या बसल्या अशा पद्धतीने Exercise करू शकतो. मानेचे स्नायू बळकट करा, रिलॅक्स. आता अँटी क्लॉकवाईज डावीकडून आपल्याला मान पूर्ण गोल फिरवायची आहे. पुन्हा श्वास सोडत आपली मान खाली न्या. आता श्वास घेत डाव्या खांद्यावरनं पाठीमागे, श्वास सोडत उजव्या खांद्यावर आणि पुन्हा खाली पहा. अशा पद्धतीने अँटी क्लॉकवाईज रोटेट करा. काहींना जर मान फिरवताना चक्कर येत असतील तर त्यांनी हळूवार मान फिरवायची आहे. शक्यतो डोळे बंद करू नका. डोळे बंद केल्यानंतर थोडासा चक्कर येण्याचा संभावना असते. रिलॅक्स. मानेनंतर आपण बघणार आहोत आपले खांदे, शोल्डर, फ्रोजन शोल्डर. बऱ्याच व्यक्तींना हात वर करताना त्रास होत असतो. पूर्ण हात आपले खांद्यामध्ये गोल फिरत नाही. त्यासाठी आपण एक छोटे छोटे आणि सोपे उपाय पाहणार आहोत. सुरुवातीला फक्त आपली खांदे सरळ ठेवा, छाती पुढे आणि फक्त खांदे वर न्या कानाकडे. श्वास घेत थोडा वेळ थांबा, श्वास सोडत हात खाली आणा. फक्त खांदेवरती न्या, श्वास घेत श्वास सोडत खांदे खाली. फ्रोजन शोल्डर, ज्यांचे शोल्डरमध्ये पेन होत असतील त्यांच्यासाठी सुंदर Exercise. तुम्ही कुठेही पार्कमध्ये बसला असाल, ऑफिसमध्ये असाल, बसल्या बसल्या तुम्ही Exercise करू शकता.
सोपी Exercise पाहतो आपण, जास्त अवघड नाही. त्याच्यानंतर शोल्डर आपण वर, श्वास घेत वरती नेले, श्वास सोडत खाली नेले, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. त्याच्यानंतर शोल्डर आपल्याला रोटेट करायचे आहेत. बघा, वरती नेले, पाठीमागे, पुन्हा हात खाली आणले, पुढून मागे, अशा पद्धतीने कमीत कमी 10 वेळा रोटेशन करायचे शोल्डर. श्वास घेत शोल्डर जसे वर जातील तशा पद्धतीने ब्रीद इन, शोल्डर खाली गेल्यानंतर breathe out, breathe in, breathe out. पूर्णपणे शोल्डर रोटेट करा. 5, 10, 15, 20 अशा पद्धतीने तुम्ही क्रिया वाढवून जा. फक्त पहिला दिवस असेल तर जास्त करू नका, थोडं रिलॅक्स. हळूहळू सवय लागली की मग तुमचे खांदेही सैल होतील आणि तुम्हालाही सवय लागेल. आणि हे कुठलीही Exercise करताना त्याच्यात थोडासा आनंद घेत चला. एक आनंद घेतल्यानंतर त्या Exercise मधून आपल्याला फायदाही होतो. आता उलट दिशेने शोल्डर वरती न्या, पुढे, त्याच्यानंतर पाठीमागे, अशा पद्धतीने पूर्णपणे शोल्डर रोटेट करा. वर आणल्यानंतर दीर्घ श्वास घ्या, खाली सोडताना श्वास सोडा. काही काहींना लिखाण लॅपटॉपवर बसल्यानंतर, कम्प्युटरवर बसल्यानंतर तुमचे हात अशाच पद्धतीने असतात, त्यामुळे शोल्डरमध्ये पेन येतो आणि तो रिलॅक्स करण्यासाठी मग शोल्डर रोटेशन, हळू रिलॅक्स. नंतर दोन्ही हात खांद्याला समांतर, तळवे विरुद्ध दिशेने असतील. श्वास घेत वरती न्या, तळवे विरुद्ध दिशेला ठेवा, थोडा थांबा, श्वास सोडत हात खाली आणा. खांद्यांसाठी सुंदर Exercise. बघा, तुम्हीच प्रयत्न करा. तळवे जर समोरासमोर केले तर तुम्हाला खांद्यांमध्ये ताण जाणवत नाही, पण तेच विरुद्ध दिशेने केले की लगेच खांद्यांमध्ये ताण जाणवतो आणि हळूहळू तुमचे खांदे फिरणं मोकळं होत असतं. हात वर नेताना श्वास घ्या, deep breathe in, hold, breathe out. हळूवार न्या, सरळ खांद्याला समांतर वरती.
खांद्यांसाठी भरपूर Exercise मित्रांनो, फक्त आपण त्या Exercise शिकून त्याचा नियमित सराव केला तर नक्कीच खांद्यांचे जे तुमचे आजार असतील ते हळूहळू दूर होतील. त्याच्यानंतर दोन्ही हात खांद्याला समांतर आणि पूर्ण अशा पद्धतीने हाताचा एक झिरो तयार करायचा आहे, रोटेट. श्वास घ्या, हात मागे गेल्यानंतर श्वास सोडा, रिलॅक्स. खांद्यांना इथं <clears throat> कळ आली असेल थोडा थांबून जा. पुन्हा उलट दिशेने दोन्ही हात पुन्हा सरळ घ्या, रोटेट करा. एकदा मागून पुढे 10 वेळा, पुढून मागे 10 वेळा Exercise करा. आता दोन्ही हात खांद्यावर, हात आपले खांद्यावर ठेवायचे, दोन्ही कोपर समोर न्या आणि श्वास घेत अशा पद्धतीने खांदे रोटेट करा. पुन्हा सांगितलं, श्वास घ्या, खांदे कोपर मागे गेल्यानंतर ज्यावेळेस आपण नेतो त्यावेळेस श्वास सोडा. श्वासांच्या सहाय्याने केल्यानंतर त्याचा आपल्याला फायदा जास्त होत असतो. 10 वेळा अशा पद्धतीने 2, 3, 4, 5. हात मागे जाताना आपले दंड आपल्या कानाला स्पर्श केले पाहिजे अशा पद्धतीने. तुम्ही उभं राहून बसूनही या Exercise करू शकतात. ज्याला गुडघ्याचा त्रास असेल अशाने या Exercise बसून केला तरी चालतील. मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही खुर्चीवर बसू शकतात, बेडवर बसू शकतात आणि Exercise करू शकतात. आता हीच क्रिया आपल्याला उलट दिशेने करायची. दोन्ही कोपर एकमेकांना जोडा आणि अशा पद्धतीने मागून पुढे, पुढे आल्यानंतर कोपर एकमेकांना स्पर्श केले पाहिजे. एक एक जॉईंट आपल्याला आज रिलॅक्स करायचा आहे, ऍक्टिव्ह करायचा आहे. रिलॅक्स म्हणण्यापेक्षा सूक्ष्म व्यायाम, याला आपण वॉर्मअप Exercise सुद्धा म्हणतो.
रिलॅक्स. आता दोन्ही हात समोर न्या आणि आपण बोटांची Exercise करूया. श्वास घेत बोट आवळा, श्वास सोडत बोट सोडा. दमले असाल थोडं रिलॅक्स व्हा. Breathe in, breathe out, breathe in, breathe out. <clears throat> आता बोट संपल्यानंतर आपण आपल्याला मनगटांसाठी Exercise करायची आहे. दोन्ही हात समोर, पुन्हा आपले तळवे अशा पद्धतीने समोर, शक्य आपल्या शरीराकडे ओढण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर खाली थोडं वेळ थांबा, पुन्हा श्वास घेत वरती आणा तळवे, श्वास सोडत खाली. ही Exercise मनगटांसाठी. महिला वर्गाची मनगटांचे कायम Exercise होतात. पोळ्या करणं, कणिक म्हणणं, वेगवेगळ्या प्रकारचे Exercise घरात काम चालू असतात त्यांचे Exercise होतात. परंतु पुरुष वर्गासाठी आपण असे शक्यतो मनगटाचे Exercise करत नाही. पुन्हा अंगठ्यामध्ये घ्या, त्याच्यावर दोन्ही बोट फिरवा, मूठ आपली एकमेकांना स्पर्श करा आणि अशा पद्धतीने कोपर न वाकवता कोल फिरवा. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमचे Kiran Patil yoga channel subscribe करा. तुम्हाला या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांसाठी कोणकोणते योगासनं करायचे, प्राणायाम असतील, योगासनं असतील, हे पूर्ण सखोल याच्यामध्ये डिटेल माहिती दिलेली आहे. डायबिटीस असेल, उंची वाढवणं असेल, त्याच्यानंतर थायरॉइड असतील, सूर्यनमस्कार असतील, स्टिक योगा, स्टिक योगाचे बरेचसे व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. ते स्टिक योगा अप्पर बॉडी आणि लोअर बॉडीसाठी वेगवेगळे पार्ट याच्यामध्ये तयार केलेले आहेत. त्याच्यानंतर आपली पुढची Exercise बघायची आपल्याला कोपरांसाठी. दोन्ही हात समोर, तळवे आकाशाकडे आणि श्वास घेत कोपरात हात वाकून आपल्या खांद्यांना बोटांचा स्पर्श करायचा आहे. दीर्घ श्वास घेत breathe in, breathe out, breathe in, breathe out, breathe in, breathe out, breathe in, breathe out.
आज आपण फक्त आपल्या अप्पर बॉडी कंबरेपासून वरची Exercise पाहणार आहोत. उद्याच्या सेशनमध्ये आपण लोअर बॉडी म्हणजे कंबरेपासून खाली कंबर, गुडघे, त्याच्यानंतर पायाचे गोटे, पंजे यांच्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या Exercise पाहणार आहोत. आता त्याच्यानंतर थोडं आतलं पायात अंतर घ्या. पायात अंतर घेतल्यानंतर खांद्यापेक्षा थोडं अंतर घ्या पायामध्ये आणि श्वास सोडत आपल्याला खाली वाकायचं आहे. डावीकडे श्वास घेत वरती या, श्वास सोडत खाली वाका, श्वास घेत पुन्हा वरती या. हळूहळू केल्यानंतर आपल्या स्नायूंना झटका बसत नाही आणि आपल्याला पाहिजे ते फायदे आपल्याला याच्यापासून मिळत असतात. जर तुम्ही स्पीडली केलं तर याचे तुम्हाला फायदे होण्यापेक्षा नुकसानच जास्त होत असतं मित्रांनो. तुम्ही पाय अंतर घेतल्यानंतर श्वास सोडत खाली जा. तुम्हाला जेवढं जाता येईल तेवढ्या वेळ थांबण्याचा प्रयत्न करा. परत श्वास घेत वरती या. आता उजवीकडे वाका, श्वास सोडत बघा पूर्ण या कमरेपासून इथपर्यंत पूर्ण स्नायू स्ट्रेचिंग होतं, लवचिकता वाढते आणि अतिरिक्त चरबी सुद्धा हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. हीच क्रिया तुम्ही हळूहळू याचा स्पीड वाढवू शकता, पण सुरुवातीला इथले स्नायू ऍक्टिव्ह करा. श्वास सोडत खाली, थोडा थांबा, श्वास घेत वरती या. पुन्हा आता हीच क्रिया करणार आपण हात वर करून, एका हात वर आणि एक हात खाली. पुन्हा डाव्या बाजूने उजवा हात वरती आणि खाली वाका, हात खाली या. जेवढे शक्य असेल तेवढं खाली जाण्याचा प्रयत्न करा. हात वर केल्यानंतर पूर्ण या बाजूने स्ट्रेचिंग जास्त येतं, स्नायूंना ताण पडतो.
तुम्ही हळूहळू जास्त खाली जाऊ शकता. तुमच्या ताकदीनुसार खाली जाण्याचा प्रयत्न करा. दोन्ही बाजूला 10-10 वेळा खाली जायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा पाय थोडे जवळ आणा आणि आपल्याला आता ट्विस्टिंग बघायचं आहे. दोन्ही हात सरळ करा. तुम्हाला ह्या बाजून दाखवतो आता मी. आणि श्वास सोडत आपल्या उजवीकडे हळूहळू कमरेतून फक्त वरती फिरा. उजवा हात सरळ ठेवा आणि डावा हात आपल्या उजव्या हाताच्या खांद्यावर. पूर्ण पोट पिळलं जातं. पोटाचे सर्व स्नायू ऍक्टिव्ह होतात. थोडा थांबा, श्वास घेत पुन्हा हळूहळू जागेवर या. हीच क्रिया डाव्या बाजूने श्वास सोडत हळूहळू पूर्ण, म्हणजे जेवढं तुम्हाला मागे जातील तेवढं जाण्याचा प्रयत्न करा. आपली नजर आपल्या डाव्या हाताच्या बोटांवर ठेवा. पुन्हा श्वास घेत पूर्वस्थितीत या. श्वास सोडत हळूहळू मागे जा. नजर बोटांवर, जो हात सरळ असेल त्या हाताच्या बोटांवर. ट्विस्टिंग, मागच्या वेळेस आपण साईड बेंडिंग पाहिलं. तुम्ही सुरुवातीला एका बाजूने 10 वेळा, दुसऱ्या बाजूने 10 वेळा अशी Exercise करू शकता. नंतर तुम्हाला सवय झाली तर तुम्ही काउंटिंग वाढवू शकता, रिपिटेशन वाढवू शकता. त्याच्यानंतर हात पुन्हा आपले खांद्यावर ठेवा, पायात अंतर घ्या आणि आपल्याला आपलं कंबर अशा पद्धतीने गोल फिरवायचं आहे. उजवीकडून डावीकडे, पाठीमागे. पूर्णपणे गोल फिरा कंबर. कंबर दुखीचा त्रास असेल तर ही क्रिया करू नका, हळू करा. कंबर दुखी तुमची याच्याने कमी होईल. सांगितलं सुरुवातीला 5 काउंट, हळू वाढवा, 10 काउंट, 15 काउंट, 20 काउंट करा. त्याच्यानंतर रिपिटेशन 20-20 चे 2 सेट करा, काही दिवसात 3 सेट करा, पण सातत्य ठेवा.
आज केलं, दुसऱ्या दिवशी नाही, नंतर उद्या करू, पुन्हा बघू, अशा पद्धतीने केलं तर तुम्हाला बेनिफिट याची जास्त मिळणार नाही. रिलॅक्स. मित्रांनो, आज आपण अप्पर बॉडी, मानेपासून खांदे, त्याच्यानंतर बोट, मनगट, कोपर, साईड ट्विस्टिंग, साईड बेंडिंग आणि कमरेसाठी आपण आज लवचिकता वाढवण्यासाठी Exercise पाहिली. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, व्हिडिओला कमेंट्स करा, तुम्हाला कशा पद्धतीचे Exercise पाहिजे असेल ते सांगा. उद्या पुन्हा ह्याच वेळेस आपण भेटूया. लोअर बॉडीसाठी आपण कमरेपासून खाली पायांसाठी आपण Exercise पाहणार आहोत. पुन्हा सांगितलं, आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.